ऑफिसचं काम उरकून तरुणी पार्किंगमध्ये आली होती. पार्किंगमध्ये ती घरी जायला निघाली होती. तेवढ्यातच एक तिच्याच ऑफिसचा सहकारी या तरुणीकडे आला. त्यानं तिची वाट अडवली आणि हातामध्ये असलेल्या धारदार शस्त्रानं तिच्यावर हल्ला केला. हा हल्ला इतका गंभीर होता की इथे या हल्ल्यामध्ये या तरुणीचा मृत्यू झाला. मी बोलतेय पुण्यातल्या एका हादरवणाऱ्या घटनेबद्दल. गुन्हेगारी आणि पुणे हे कनेक्शन दिवसेंदिवस वाढतच चाललंय. गुन्हेगारीचं प्रमाण पुण्यामध्ये दिवसागणिक वाढतच चाललेलं आहे आणि अशातच आता पुण्यातून आणखी एक अशीच हादरवणारी बातमी येते. ही बातमी कुठे घडलेली आहे, नक्की काय हा प्रकार आहे, त्या तरुणीच्या ऑफिसमधल्या सहकाऱ्यानं तिची चाकूनं हत्या का केली, हा नेमका प्रकार काय आहे, या सगळ्या घटनेमागची स्टोरी काय आहे, हे आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. पुण्यातल्या येरवडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये WNS नावाची एक नामांकित कंपनी आहे. या कंपनीमध्ये शुभदा कोदारे नावाची 28 वर्षीय ही तरुणी काम करत होती. अकाउंटंट म्हणून ही तरुणी काम करत होती आणि याच ऑफिसमध्ये तिचा एक सहकारी होता ज्याचं नाव होतं कृष्णा कनोजा. हा कृष्णा कनोजा सुद्धा 28 वर्षाचा होता. तो शिवाजीनगर येथे राहत होता. ही मुलगी कात्रजमध्ये राहत होती. एकाच ऑफिसमध्ये हे दोघं काम करत होते. आता फार आधीपासूनची यांची ओळख होती, पण असं काय झालं की चाकूनं या मुलानं या मुलीची हत्या केली, ते पण ती त्याच्या ओळखीची असताना, त्याची ऑफिसची कलिग असताना तिची हत्या केली. आता या दोघांमध्ये आर्थिक व्यवहार होता, आर्थिक या दोघांमध्ये काहीतरी देवाणघेवाण होती आणि त्याच वादातून या मुलानं या मुलीची हत्या केल्याचं बोललं जात आहे. शुभदा कोदारे या मुलीनं या कृष्णा नावाच्या तिच्या सहकार्याकडून काही पैसे घेतले होते आणि त्याच वादातून या मुलानं तिची हत्या केलेली आहे. फार काही दिवसांपासून या दोघांमध्ये वाद सुरू होते आणि याच वादाचं रूपांतर या तरुणीचा जीव घेण्याइतपत वाढलं होतं. ज्या दिवशी ही तरुणी मंगळवारी संध्याकाळी तिच्या घरी जाण्यासाठी निघाली तेव्हा ऑफिसच्या पार्किंगमध्ये हा मुलगा तिथे आला, त्यानं तिची वाट अडवली आणि पुन्हा एकदा या दोघांमध्ये वाद झाला आणि या वादाचा राग मनात धरून या मुलानं हातात असलेला चाकू होता त्याच्या हातामध्ये धारदार आणि त्याच चाकूनं तिच्या उजव्या कोपऱ्यावर हल्ला केला. ही तरुणी जखमी झाली. त्यानंतर तिला रुग्णालयामध्ये तात्काळ हलवण्यात आलं, पण अतिरक्तस्रावामुळे या तरुणीचा मृत्यू झाला. आता हा जो आरोपी आहे कृष्णा कनोजा, याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. पुढची चौकशी पोलीस करत आहेत. आणखीन काही कारण होतं का ज्या कारणावरून या मुलानं या मुलीला मारलं? कारण फक्त आर्थिक देवाणघेवाण हे जर कारण असेल तर या कारणातून हत्येपर्यंत विषय जाऊ शकत नाही असं सुद्धा बोललं जात आहे. त्याच्यामुळे एकूणच या सगळ्या घटनेचा जो पुढचा तपास आहे तो तपास पोलीस करत आहेत. एकाच ऑफिसमध्ये हे दोघे सहकारी होते, फार आधीपासून हे दोघे एकमेकांना ओळखत होते, पण या मुलानं एका वादातून या मुलीची हत्या केली आणि या सगळ्या घटनेला आता एक नवीन वळण आलेलं आहे. पुण्यात या घटनेची मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. या घटनेचा पुढचा तपास पोलीस करत आहेत. पुढे या जर घटनेमध्ये काही अपडेट्स आले तर आम्ही तुम्हाला ते सांगूच. पण ही घटना, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमची याबद्दलची काय मतं आहेत हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.